हॅलो स्टुडंट, आज पाहणार आहोत सोपा प्रश्न सोपं उत्तर. Day-1 आपण बेसिक इंग्लिशची सिरीज सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण कमीत कमी वेळेमध्ये ऐकत आहोत आणि आपण ते बोलणारही आहोत, जेणेकरून की आपल्याला लिहायला, वाचायला आणि बोलायला सुद्धा या सिरीजची तुम्हाला खूप उपयोग होणार आहे. सो स्टुडंट, आपण पहिल्या आणि दुसऱ्या भागामध्ये I am चे सेंटेन्सेस पाहिले. आपण जेवढा पहिला भाग शिकलेलो आहोत त्याच्यावरच आधारित आपण पुढचा भाग घेत आहोत. सो आता आपण पाहणार आहोत की एवढ्याच दोन छोट्या शिकलेल्या गोष्टीवर आपण प्रश्न कसे बनवायचे, कारण प्रश्नाशिवाय इंग्रजी अशक्यच आहे. चला तर बघूया सोपा प्रश्न कसा बनवायचा आणि सोपे उत्तर कसे मिळवायचे. सी स्टुडंट, आपण Day-2 मध्ये आपण पाहिलं होतो I am चे हे सेंटेन्सेस, की ज्यामध्ये आपल्याला ऍक्शन ज्या आहेत जर चालू असतील तर आपण कशा पद्धतीनं वाक्य बोलतो त्याची आपण प्रॅक्टिस केली. आता आपण प्रश्न बघूया. सपोज मी प्रश्न विचारला की what are you doing. Okay, suppose हे पहिले आपले चार सेंटेन्सेस आहेत आणि तुम्हाला प्रश्न विचारलाय what are you doing. या प्रश्नाचा अर्थ असतो तुम्ही काय करत आहात, what are you doing. So आपल्याला पहिलं काम आहे, समजा की मी वाचन करत आहे, तर आपल्याला याचं उत्तर काय मिळेल, what are you doing. So पहिलं आपलं उत्तर मिळेल. बघा काय करावं लागत असतं, तुम्हाला प्रश्न विचारलाय, उत्तर घेत असताना आपल्याला घ्यावं लागतं I am, कारण उत्तर आपण लिहित असतो, त्यामुळे इथं यूच्या ऐवजी आय घ्यावं लागतं, आरच्या ऐवजी एम, कारण आयच्या पुढे एम येतो. सो I am reading, आपलं पहिलं आन्सर घ्यायचं आहे आपल्याला, I am reading. Actual तुम्ही जे काम करत असाल ते उत्तर तुम्हाला द्यायचं असतं. पण सपोज आपण हे वाक्य इथे विचारलेलं आहे, कोणीतरी रीड करते, तिथे मी प्रश्न विचारला what are you doing, तर समोरची व्यक्ती सांगेल I am reading. What are you doing, I am reading. Suppose मी अजून प्रश्न विचारलेला आहे, ही व्यक्ती जी काही काम करते तिला what are you doing, तर ती काय म्हणेल, I am working. What are you doing, I am working. आता what are you डुईंगचा अर्थ काय, तू काय करत आहेस. मग आपण सांगतो मी वाचन करत आहे, मी काम करत आहे, मी अभ्यास करत आहे, मी स्वयंपाक करत आहे. तुम्ही जे काम करत असाल ते तुम्हाला सांगायचं असतं. सो या मेथडने चला तर मग प्रॅक्टिस करूया या प्रश्नाची, what are you doing. So see, आता मी इथे एक एकाच्यावर बोट ठेवते आहे, मी प्रश्न म्हणते आहे, उत्तर म्हणते आहे, पुन्हा प्रश्न म्हणेल, पुन्हा उत्तर म्हणेल. पहिल्यांदा मी म्हणत असताना तुम्ही ऐकायचं आहे आणि दुसऱ्यांदा माझ्यासोबतच रिपीट करायचं आहे. ओके, दोन प्रश्न झाले, तिसऱ्यापासून बघूया. What are you doing? I am watching. What are you doing? I am watching. What are you doing? I am going. What are you doing? I am going. What are you doing? I am smelling. What are you doing? I am smelling. What are you doing? I am eating. I am eating. What are you doing? I am drinking. I am drinking. What are you doing? I am washing. What are you doing? I am washing. What are you doing? I am cleaning. What are you doing? I am cleaning. What are you doing? I am sweeping. I am sweeping. What are you doing? I am jumping. What are you doing? I am jumping. What are you doing? I am teasing. What are you doing? I am teasing. What are you doing? I am singing. What are you doing? I am singing. Students, या मेथडनी तुम्ही काम करताना नुसतं हे ऐकलंच जरी तरी तुमचा इंग्रजी बेस पक्का होणार आहे. लहान मुलांना जर हे व्हिडिओ तुम्ही ऐकवलेत तर ती मुलं स्वतःहून हे वाक्य बोलायला लागतील. त्यामुळे पॅरेंट्सला पण माझी अशी रिक्वेस्ट आहे की ही सिरीज जी आहे तर तुमच्या आयुष्यातली सगळ्यात बेस्ट सिरीज ठरेल जर तुम्ही पहिल्यापासून ही सिरीज पाहिली आणि त्याचबरोबर शेवटपर्यंत ती माझ्यासोबत तुम्ही पाहत राहिलात तर इंग्रजी तुम्ही ॲटोमॅटिक बोलायला सुरुवात कराल अगदी 101%. फक्त तुम्हाला गरज आहे की ही सिरीज तुम्ही पूर्ण करायला हवी. पुन्हा बघूया. What are you doing? I am coughing. What are you doing? I am coughing. What are you doing? I am shivering. What are you doing? I am shivering. What are you doing? I am shouting. What are you doing? I am shouting. Yes student, याच्यातले कोणतेही दोन प्रश्न आणि त्याचे उत्तर, म्हणजे याच पद्धतीनं प्रश्न उत्तर या पद्धतीनं एक नाही तर दोन प्रश्न, प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर या पद्धतीनं दोन वाक्य तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायची आहे, जेणेकरून तुमच्या हातून ते लिहिण्यात येईल. आणि हो, वहीवर घरी लिहिलं तर एकदम बेस्ट, तुमचं स्वतःचं असं एक वेगळं ग्रामरचं बुकच ॲटोमॅटिक तयार होईल जर पहिल्या सिरीजपासून पहिल्या दिवसापासून तुम्ही या पद्धतीनं इंग्रजीचं वाचन होईल, लिखाण होईल पक्क, आणि त्याचबरोबर तुम्हाला इंग्रजी बोलता सुद्धा येणार आहे. आहे की नाही सगळ्यात बेस्ट सिरीज? सो कमेंट बॉक्समध्ये दोन वाक्य जरूर टाका. What are you doing? I am catching. What are you doing? I am catching.
What are you doing? I am pointing. What are you doing? I am pointing. What are you doing? I am clapping. What are you doing? I am clapping. मी टाळ्या वाजवत आहे. Take a screenshot of this. Yes student, प्रश्न तर तुम्हाला छानपैकी समजलाच असणार आहे. याच प्रकारे प्रॅक्टिस जरूर करत राहा. आपण भेटूया पुढच्या आपल्या सिरीजमध्ये, सॉरी, पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये वेगळ्या एका टॉपिक सोबत, वेगळ्या एका नवीन बेसिक आयडिया सोबत. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट जरूर करायचे आहेत, उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाका आणि चॅनलला हाईप जरूर करा, लाईक करा, हाईपचं बटन दिसेल समोर, हाईप पण करा, पॉइंट्स द्या, जेणेकरून की आपलं चॅनल बूस्ट होईल. आणि नवीन असेल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्या पुढचं बेल आयकनचं बटन दाबा. आणि ही सिरीज खूप उपयुक्त आहे, त्यामुळे ती जरूर खूप खूप शेअर करा. Thank you so much for watching. Thank you.